नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक हलका चक्रवात किंवा ट्रफ विदर्भावर दिसत आहे. तसेच दुसऱ्या चार्टमध्ये सुद्धा एक ट्रफ विदर्भावर दिसत आहे आणि येणारी हवा ही पश्चिम उत्तर दिशेने विदर्भावर येत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी दहा जूनला विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि पाऊस हलका राहण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी अकरा जूनला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये विरळ ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी बारा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि पाऊस हलका राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी दहा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी अकरा जूनला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासी इक्का दुक्का ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. तसेच बारा जूनला विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील चोवीस तासात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर संपूर्ण क्षेत्रामध्ये दोन ते तीन डिग्री सेल्सिअसनी क्रमिक वाढ होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.